फक्त 15 मिनिटांमध्ये तयार होणारे खुसखुशीत, खमंग आणि हाताने मोडता येतील इतके ठिसूळ संक्रांत विशेष तिळगुळाचे लाडू आज आपण आजच्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. बनवायला अगदी सोपे, पाक मुळीच बिघडणार नाही, लाडू कडक होणार नाही. काही खास गोष्टींचा आणि टिप्सचा वापर करून आजची आपण ही रेसिपी सुरुवात करूया. यासाठी आपण एक कढई घेतली आहे. मंद आचेवर याला ठेवून यामध्ये एक वाटी तीळ मोजून घेतलेले आहे. तीळ आपण खमंग असे भाजून घेऊया. फक्त 2 ते 3 मिनिटांमध्ये मंद आचेवर हे खमंग असे परतल्या जातात. त्यापेक्षा अधिक न भाजता हे तीळ आपण साईडला काढून घेऊया. तीळ खूप जास्त भाजले की ते खायला कडवे लागतात. यानंतर याच कढईमध्ये आपण 1 चमचा साजूक तूप घातला आहे. ज्या वाटीने आपण तीळ मोजून घेतलेले होते त्याच वाटीने बारीक चिरून गूळ घालायचा आहे. या गुळामध्ये छोट्या चमच्याने 2 चमचे पाणी घालूया. यामुळे पाक जो आहे तो मऊसूत बनतो. बऱ्याच वेळेस असं होतं की पाक तयार करताना त्यात पाणी घालत नाही आणि पाणी न घालल्यामुळे तो पाक कडक तयार होतो. येथे 2 चमचे पाणी टाकल्यामुळे पाक व्यवस्थित शिजला जातो. पाक अगदी छान कसा तयार झालेला आहे हे बघण्याच्या 2 पद्धती मी येथे तुम्हाला सांगणार आहे. गुळाच्या संपूर्ण गाठी मोडल्यानंतर हा पाक आपण एका वाटीमध्ये पाण्यात टाकणार आहोत. हलकीशी मऊसूत अशी गोळी तयार झाली की समजायचं पाक आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे. पाक तयार करून घेताना गॅस अगदी मंद ठेवायचा आहे, कारण की हा पाक बनायला जास्त वेळ लागत नाही. अगदी झटपट हा पाक तयार होतो, म्हणून अगदी कमी गॅसवर हा पाक आपण बनवणार आहोत. मऊसूत अशी ही गोळी तयार झालेली आहे, म्हणजे पाक आपला अगदी परफेक्ट आहे. दुसरी पद्धत म्हणजे गूळ जेव्हा फेसाळतं तेव्हा देखील पाक परफेक्ट तयार झालेला असतो. येथे पाक तयार झाला की गॅस बंद करून लगेचच त्यामध्ये आपण तीळ घातलेले आहे. हे सर्व मिश्रण आपण एक तूप लावलेल्या ताटामध्ये या पद्धतीने टाकून घेणार आहोत. येथे मी बटर पेपरला तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही ताट घेऊन त्याला साजूक तूप लावलं तरी देखील चालेल. ज्या आकाराचे लाडू तुम्हाला बनवायचे आहे त्या आकाराच्या हिशोबाने तुम्ही येथे तीळ आणि गुळाचं जे मिश्रण आहे ते टाकायचं आहे. आणि सर्वात प्रथम आपण जे मिश्रण टाकून घेतलेलं होतं त्याचा लाडू वळून घेऊया. म्हणजे ते मिश्रण हलकंसं थंड झालेलं असतं, लगेच आपल्याला त्याचा लाडू वळून घेता येतो. मिश्रण हलकंसं कोमट आहे, आपल्याला हव्या त्या आकाराचा याला आपल्याला शेप देता येतो. आणि एकत्रित मिश्रण नसल्याकारणाने हे लाडू वळताना त्याचा चटका देखील बसत नाही. या पद्धतीने छोटे छोटे मिश्रणाचे गोळे बनवून घेतले की ते थोडे थंडही होतात आणि आपल्याला हव्या त्या आकाराचे लगेचच लाडू वळून घेता येतात.
या पद्धतीने जर तुम्ही लाडू वळून घेतले का ते कडक होणार नाही, शेप लगेच धरतील आणि हाताला चटके देखील बसणार नाही. ही सर्व प्रोसेस फक्त 15 मिनिटात तयार होते. लाडू बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पाक देखील लगेच तयार होतो. म्हणून लाडू बनवण्यापूर्वी ताटाला साजूक तूप लावून वगैरे तयारी करून ठेवायची आहे, म्हणजे लाडू लगेचच वळता येतील. या पद्धतीने सर्वात अगोदर ठेवलेले मिश्रणाच्या गोळ्यांपासून लाडू तयार करून घ्यायचे आहे. झटपट तयार होणारे हे संक्रांत विशेष अगदी खमंग खुसखुशीत हाताने मोडता येतील इतके ठिसूळ तिळगुळाचे आपले लाडू तयार झालेले आहेत. या पद्धतीने लाडू तयार करून घेतले की ते कडक होणार नाही, पाक देखील अगदी परफेक्ट असा तयार होतो. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. येथे आपण एक लाडू मोडून बघूया. हाताने देखील अगदी सहज मोडता येईल इतके ठिसूळ हे लाडू तयार होतात. खायला अगदी चविष्ट. संक्रांतीला तर प्रत्येक घरामध्ये तीळ आणि गुळाचं कुठलाही पदार्थ तयार होतो. मग हा तिळगुळाचा लाडू नक्की तयार करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.